जय भवानी, जय शिवराय. बांगलादेशमध्ये हिंदूंवर जिहादी मुस्लिमकडून अत्याचार होत आहे आणि हे पाहून भारतातील एकोणीसशे छप्पनचा नवबौद्ध सोशल माध्यमावर आसुरी आनंद घेताना दिसत आहे. नवबौद्धांनो, जास्त खुश होऊ नका, कारण बांगलादेशमध्ये सर्वात जास्त अत्याचार होत आहेत बौद्धांवर, कारण तिथे बौद्ध विहारही तोडली जात आहेत, गौतम बुद्धाच्या मूर्त्याही तोडल्या जात आहेत आणि बौद्ध स्त्रियांवरही अत्याचार होत आहेत. तुम्ही खुशाल मीम भीम भाईचारा करा. तुम्ही एकोणीसशे छप्पनला बौद्ध धम्म स्वीकारलात, पण बुद्धाचे सत्य, अहिंसा, शील हे गुण स्वीकारले नाहीत. म्हणूनच आज हिंदूंच्या अत्याचारावर आसुरी आनंद घेत आहात. जय भीम, जय अर्जुन, जय युधिष्ठिर, जय सहदेव, जय नकुल. रामकृष्ण हरी.
हरी हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.